नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करणे हा कृषी विभागाचा उद्देश आहे. यासाठी राज्य शासनाकडून एकात्मिक कापूस आणि सोयाबीन इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन 2022-23 ते 2024-25 या 3 वर्षासाठी राबविण्यात येत आहे. 2024-25मध्ये योजनेअंतर्गत चालू खरीप हंगामामध्ये 100% बॅटरी ऑपरेट फवारणी पंप व कापूस साठवणूक बॅग पुरवण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करणे आवश्यक आहे. महाडीबीटी पोर्टलवर सदर बाबीचा टाईल्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. बियाणे, औषधे व खते या टाईल्स अंतर्गत शेतकऱ्यांना कापूस साठवणूक बॅग करिता अर्ज करता येईल. तसेच मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण या टाईल्स अंतर्गत शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेट फवारणी पंप करिता अर्ज करता येईल. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी mahadbt.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करावेत, योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहनही श्री बोराडे यांनी केले आहे. मित्रांनो, सन 2024-25 मध्ये योजनेअंतर्गत चालू हंगामामध्ये बॅटरी ऑपरेट फवारणी पंपाचा पुरवठा करण्याकरिता लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या ऑनलाईन अर्जाद्वारे करण्यात येणार आहे. इच्छुक व पात्र शेतकऱ्यांसाठी महाडीबीटी पोर्टलवर दिनांक 14 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे होते बॅटरी पंपाच्या अर्ज करण्यासाठी 14 ऑगस्टपर्यंत मुदतवाढबाबतचे एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.